नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं होतं की यमुनोत्रीचा ट्रेक अत्यंत यशस्वीरित्या पूर्ण करून यमुना मातेचं दर्शन घेऊन आम्ही दुपारी 2 वाजता उत्तरकाशीकडे जाण्यासाठी रवाना झालेलो आहोत. चला तर आजच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. यमुनोत्री ते उत्तरकाशी ह्या 123 किलोमीटरचा सुंदर प्रवास करून आजचा आमचा मुक्काम उत्तरकाशी येथे होणार आहे. दुसऱ्या दिवशी अर्थात 9 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजता आम्ही गंगोत्री दर्शनासाठी निघालेलो आहोत व त्या अगोदर गंगनानी या ठिकाणी गरम पाण्याच्या कुंडामध्ये स्नान करण्यासाठी थांबलेलो आहोत. गंगनानी येथे 2 गरम पाण्याचे झरे आहेत, त्यांना वशिष्ठ कुंड आणि व्यासकुंड म्हणतात. या झऱ्यांमध्ये स्नान केल्याने त्वचेचे रोग बरे होतात अशी धार्मिक मान्यता आहे. उत्तरकाशी शहरापासून गंगोत्रीच्या मार्गावर गंगनानी वसलेले आहे, त्यामुळे चारधाम यात्रेच्या मार्गावर असलेले सर्व यात्रेकरू या ठिकाणी स्नान करतात. भटवाडी, हर्षिल, भैरवघाटी ते गंगोत्री असा सुंदर नयनरम्य असा हा प्रवास आता आपण करणार आहोत.
उधर एक फ्लावर है नीचे छोटा सा पुराना
इतकं छान निसर्ग सौंदर्य इथलं आहे की याचं वर्णन मी शब्दात करू शकत नाही. याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हालासुद्धा एकदा इथे नक्कीच जावं लागेल. आणि हा आहे फर्स्ट पॉईंट की जिथून आपल्याला गंगोत्री धामचं प्रथम दर्शन व्हायला सुरुवात होते. पुढे आपल्याला बर्फाच्छादित हिमशिखरं दिसायला सुरुवात होतात. गंगोत्री मंदिरापासून जवळच असलेल्या पार्किंगमध्ये गाडी पार्क करून आता आम्ही सर्वजण चालत मंदिराकडे निघालेलो आहोत. गंगोत्री धाम हे सपाट जागी आहे, इथे कोणताही ट्रेक वगैरे तुम्हाला करावा लागत नाही. अशा पद्धतीने चालत तुम्ही छान मंदिरापर्यंत जाऊ शकता. दोन्ही बाजूनी प्रसादाची आणि पूजेच्या साहित्याची दुकानं लावलेली आहेत. आणि हे पहा, हे आहे गंगोत्री मंदिर. गर्दी थोडी कमी आहे. चला अगोदर आपण मंदिरामध्ये दर्शन करून घेऊया. खूप छान दर्शन झालं आमचं आणि आम्ही बाहेर आलो तोपर्यंत पहा भरपूर मोठी रांग बाहेरच्या बाजूला लागलेली आहे. गंगोत्री हे उत्तराखंड राज्यातील उत्तरकाशी जिल्ह्यात स्थित असलेले एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. हे गंगा नदीचे उगमस्थान आहे आणि हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते.
दर्शन झाल्यानंतर इथेच समोर असलेल्या शेडमध्ये आम्ही थोडा वेळ इथे बसलेलो आहोत. मंदिर परिसरामध्ये स्वर्गामधून गंगा मैयाचं आगमन पृथ्वी तलावर कसं झालं याचा सुंदर देखावा उभारलेला आहे. शंकर पार्वती यांच्या सुंदर मूर्ती आहेत. गंगोत्री मंदिराच्या शेजारीच शिवमंदिर आहे, तेथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं व त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत गंगा नदीच्या काठावर जाण्यासाठी. राजा भगीरथ यांची ही तपस्थली आहे. पौराणिक कथानुसार रघुकुलाचा राजा भगीरथ याने येथे तपश्चर्या केली होती आणि माता गंगा पृथ्वीवर अवतरली होती आणि म्हणूनच गंगा नदीला येथे भागीरथी नदी या नावाने ओळखले जाते व पुढे जाऊन ती गंगा म्हणून ओळखली जाते. काठावर अशा रीतीने सुंदर शिल्प रेखाटलेली आहेत की ज्याच्यामध्ये गंगा नदी कशा पद्धतीने पृथ्वीवर अवतरली त्याचा सर्व इतिहास या चित्रामधून आपल्याला समजतो. खूपच पाहण्यासारखं हे ठिकाण आहे. आणि ते पहा, दूर हिमाच्छादित शिखरं दिसत आहेत की नाही, त्याला गोमुख म्हणतात आणि तिथून गंगोत्री नदीचा उगम होतो. गोमुख तपोवन हा ट्रेक करून तुम्ही गंगा नदीचं उगमस्थान अगदी जवळून पाहू शकता. उंचच उंच हिमालयातील पर्वतरांगा, हिरवीगार झाडी, बर्फाच्छादित डोंगर, अगदी अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य या प्रदेशाला लाभलेलं आहे. चला आपण येथूनच गोमुखाला नमस्कार करूया. गंगा नदीचा उगम भागीरथी नदी आहे, जी गंगोत्री हिमनदीपासून उगम पावते. एकदा नदीचा देवप्रयाग नावाच्या गावात अलकनंदा नदीशी संगम झाल्यावर शेवटी तिला गंगा हे नाव प्राप्त होते. भागीरथी नदीचे पात्र विस्तीर्ण असून प्रचंड वेगाने नदी पर्वतामधून वाट काढत खालच्या दिशेला वाहते. या नदीच्या परिसरात असलेला निसर्ग हा अनुभवण्यासारखा आहे. हिवाळी दिवसांमध्ये येथे मोठ्या प्रमाणावर हिमवृष्टी होत असल्याने नोव्हेंबर ते मे या हिवाळी दिवसात ही मंदिरे बंद असतात. दिवाळीला या मंदिरामध्ये पूजा होते व पुढील काही महिन्यांसाठी येथील देव खालच्या भागात येऊन राहतात अशी समजूत आहे. पुन्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी मंदिर अधिकृतपणे भाविकांसाठी खुले होतात. दिवाळी ते अक्षय तृतीया या काळात गंगोत्री मुखवा येथे मुक्कामासाठी असते. नदीपात्रामध्ये असे मोठे मोठे खडक आहेत.
हिमनदी वितळून त्याचं गंगा नदीमध्ये रूपांतर होतं. त्यामुळं हे पाणी इतकं थंड आहे की एक मिनिटभरसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये उभं राहू शकत नाही. भागीरथ आणि गंगा नदी याविषयी एक पौराणिक कथा आहे. भागीरथ नावाचा राजा होता. त्याचे पूर्वज कपिल ऋषींच्या शापाला बळी पडले होते. त्यामुळे त्यांना मोक्ष प्राप्त झाला नव्हता. भागीरथ यांनी गंगा नदीला पृथ्वीवर आणण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्यांनी ब्रह्माजी आणि भगवान शिवाला प्रसन्न केले. ब्रह्माजींनी भागीरथला गंगा नदीला पृथ्वीवर आणण्याचं वरदान दिलं. भगवान शिवानेही गंगा नदीला जटातून मुक्त केलं. गंगा नदी पृथ्वीवर अवतरली आणि भगीरथाच्या पूर्वजांना मोक्ष मिळाला, ज्यामुळे त्याच्यावरचा शाप दूर झाला. गंगा नदीचा प्रवाह इतका तीव्र होता की तो पृथ्वीवर वादळे आणि पूर आणू शकला असता, पण भगवान शिवाने आपल्या जटांमध्ये गंगा नदीचा वेग नियंत्रित केला. त्यामुळे ती शांतपणे पृथ्वीवर वाहत राहिली. गंगा मातेचे प्राचीन मंदिर असलेला, ऋषीमुनींचे, साधू संतांचे वर्षानुवर्ष हक्काचे घर असलेला, गौरीकुंड, सूर्यकुंड सारखे निसर्गाचे आविष्कार असलेला, अविस्मरणीय हिमशिखरांचे माहेरघर असलेला गढवाल हिमालयातील गंगोत्री परिसर हा धार्मिक पर्यटकांना, सर्व स्थानिकांना नेहमीच आकृष्ट करतो. विविध रूपांतून विलोभनीय, विलक्षण आणि नयनरम्य वाटणाऱ्या गंगोत्री परिसराला एकदा तरी भेट दिलीच पाहिजे. आणि एकदा का आपण ह्या परिसरात आलो की आपण त्याच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.